श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आपण बनवणार आहोत एकच बॅटरपासून ढोकळा, इडली आणि डोसा. तर यामध्ये मी घेतलं होतं तांदूळ आणि चणा डाळ. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे. अगदी 2 साहित्यामध्ये तुम्ही 3 रेसिपीज बनवू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. मी घेतले होते 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी चणा डाळ. रात्रभर भिजत ठेवले होते आणि सकाळी मिक्सरला बारीक करून घेत आहे. तर मिक्सरला बारीक करताना थोडी चणा डाळ आणि थोडी तांदूळ असं घालून आपण ते फिरवून घेऊया, म्हणजे छान असं मिक्स होतील. यामध्ये थोडं पाणीसुद्धा घातलं होतं, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि परत दिवसभर असं ते फर्मेट करायला ठेवलेलं आहे. फर्मेट करायला ठेवण्याआधी मी यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातलेला आहे, छान असा पिवळा कलर येतो त्यासाठी. तर पूर्ण दिवसभर हे छान फर्मेट होणार आहे. तर आपण गरम जागे, म्हणजे आता हिवाळा सुरू आहे, तर तुम्ही गॅसजवळ ठेवू शकता किंवा यावर टॉवेलसुद्धा झाकून ठेवू शकता. तर बघा मस्त असं दिवसभरात छान फर्मेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कलरसुद्धा खूप सुरेख असा पिवळा कलर आलेला आहे. तर याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला पाणी नाही घालणार आपण, व्यवस्थित पहिले मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. अगदी थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. बॅटर आपल्याला घट्टसर हवं आहे, अगदी पातळ नको. तर बघा अशा पद्धतीने मिक्स करून घेत आहे. आणखी थोडं पाणी ॲड करूया, म्हणजे 2 ते 3 चमचे मी पाणी ॲड केलेलं आहे. तर बघा अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर हवं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. 1 चमचा साखरसुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करूया. 2 चमचे तेल घालत आहे. तेलामुळे छान मॉइश्चर राहतं आणि ढोकळा आपला छान स्पॉन्जी पण होतो. तर छान आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर एकाच वेळेला आपण ढोकळा, इडली आणि डोसा बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर यामध्ये मी इनो घालत आहे. पूर्ण एक पॅकेट इनोचं घालू शकता आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सोडासुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. ॲक्टिवेट होण्यासाठी मी यावर थोडं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. बॅटरमध्ये सोडा किंवा इनो घातल्यानंतर बॅटर आपण जास्त वेळ ठेवत नाही, लगेचच त्याचं सगळं जे काय असेल ढोकळा, इडली वगैरे बनवायला घेत असतो. तर सेम बॅटरचं मी तीनही एकाच वेळेला बनवणार आहे. एका ताटाला मी छान असं ऑइल लावून घेतलेलं आहे, तेलाने छान व्यवस्थित पसरवून घेतलेलं आणि त्यानंतर यामध्ये ढोकळ्याचं पीठ घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी भांड्यामध्ये पाणी ठेवून त्याला प्रीहीट म्हणजे पाणी छान उकळी येऊ दिली होती. त्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे आणि वरती ढोकळ्याचं ताट. आपला ढोकळा वाफत आहे म्हणजे स्टीम होत आहे, तोपर्यंत मी लगेचच इडलीसुद्धा लावून घेत आहे. इडलीचं भांडं मी पाणी टाकून छान गरम करून घेतलेलं आहे. त्याचं पाणीसुद्धा आपण गरम करून घ्यावं, म्हणजे इडली लवकर शिजते आणि स्पंज पण छान येतो. तर तुम्ही बघू शकता एका साईडला ढोकळा आणि एका साईडला आपल्या इडलीसुद्धा होणार आहे.
ढोकळा शिजायला 20 ते 25 मिनटं लागतात, इडलीलासुद्धा तेवढाच वेळ लागतो. आणि लगेचच मी डोसासुद्धा बनवून घेत आहे. डोसा पण खूप क्रिस्पी होतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हा डोसा जो आहे तो पसरवून घेत आहे डोस्याच्या तव्यावर. जर तुमचा डोसा चिकटत असेल तर पहिले मिठाचं पाणी घालून छान पुसून घ्यावं, त्यानंतर डोसा तुम्ही पसरवू शकता. वरून थोडं तेल घालून घेऊया आणि छान क्रिस्पी होईपर्यंत आपण हा डोसा बनवून घेऊया. एकाच वेळेला तिन्ही डिश आपल्या रेडी होत आहे. तर बघा, अशा पद्धतीने हा डोसा झालेला आहे. तर तुम्ही हा डोसा कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. दुसऱ्या साईडला सुद्धा मी टर्न करून घेतलेला आहे, म्हणजे कच्चा जर असेल तर तो शिजला जातो, पण तो कच्चा नव्हता, छान असा क्रिस्पी झालेला आहे. बघू शकता तुम्ही डोसा आपला. त्यानंतर आपण ढोकळा चेक करूया. तर त्यामध्ये थोडी एक सुरी किंवा टूथपिक तुम्ही घालून चेक करू शकता, मधोमध घालावी. ढोकळा आपला शिजलेला आहे. त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं मी वाफ येऊ दिली होती गॅस बंद करून आणि त्यानंतर थंड करायला ठेवलेला आहे. तर आपण तडका बनवून घेऊया. तडक्यासाठी 2 चमचे तेल, जिरे, मोहरी हे घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित फुलल्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालणार आहोत. मी गॅस बंद केलेला आहे, कारण कढीपत्ता घातल्यानंतर तेल पुन्हा वरती येतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. गॅस बंद केल्यावर तेल गरम असतं, त्यामुळे काही आवश्यकता नाही आहे की गॅस आपला ऑनच असायला हवा. यामध्ये 1 चमचा साखर ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. जेवढा ढोकळा इडली असेल तेवढं तुम्ही हे बनवू शकता तडका. यामध्ये 1 चमचा तीळसुद्धा घातलेली आहे. तीळ ही नेहमी वरून घाला, नाहीतर मग ती जळल्या जाते, करपट वास येतो. तर बघा, अशा पद्धतीने हा आपला तडका झालेला आहे. आता आपण ढोकळा आणि इडलीवर घालून घेऊया. सर्वप्रथम आपण ढोकळा घेऊया. ढोकळा पूर्णपणे थंड झाला त्यानंतरच कट करून घेऊया. तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर शेजारीच काम चालू आहे, त्यामुळे तो आवाज येतोय, प्लीज इग्नोर करा. तर बघा, अशा पद्धतीने मी हा कट करून घेत आहे. खूप स्पॉन्जी आणि खूप टेस्टी झालेला होता. तर तुम्हाला मी एक पीस काढून दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर बघा, असे कट केल्यानंतरच आपल्याला तडका जो आहे त्यावर घालून घ्यायचा आहे. कट केल्यामुळे तडका जो आहे तो पूर्णपणे आत शोषला जातो आणि आपला ढोकळा छान सॉफ्ट होतो. तर कट करण्याच्या आधी कधीही तडका घालू नका, व्यवस्थित कट करून घ्या आणि त्यानंतर याच्यावर तडका तुम्ही घालू शकता. भरपूर असा प्रमाणात घाला म्हणजे ढोकळा सॉफ्ट होतो आणि टेस्टी पण होतो. जसा मार्केटमध्ये ढोकळा मिळतो त्या पद्धतीचा हा ढोकळा रेडी होतो.
तर बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण ढोकळ्यावर घालून घेतलेला आहे तडका. त्यानंतर आपण इडली काढून घेऊया. तर इडलीसुद्धा थंड झाल्यानंतरच आपल्याला इडली पात्रामधून डिमोल्ड करायचं आहे. तर इडलीसुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त अशी स्पॉन्जी आणि छान झालेली आहे. तुम्हाला मी पलटवून दाखवते. बघा, अशा पद्धतीने ही इडली झालेली आहे. सगळे इडली जी आहे ते मी काढून घेतलेली एका ताटामध्ये आणि त्या उलट्या ठेवायच्या आहेत, कारण तडका टाकताना उलट्या ठेवल्यामुळे त्याच्यात जे छिद्र असतात, स्पॉन्ज असतात, त्याच्यामध्ये तो तडका आतपर्यंत शोषला जातो आणि छान सॉफ्ट इडली आपली रेडी होते, म्हणजे ढोकळा इडली रेडी होते. तर संपूर्ण असं ढोकळ्यावर म्हणजे इडलीवर मी तडका घालून घेत आहे. वरून छान कोथिंबीर घातलेली आहे. ढोकळ्यावर सुद्धा आपण ही कोथिंबीर घालून घेऊया. आणि हा ढोकळा किंवा इडली तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता, तशीही खूप भारी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.